नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीची बातमी आहे राज्याची आणि विशेषतः मुंबईची कोरोना स्थिती ठीक नाही अशी चिंता विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी आज व्यक्त केली आहे. देशात चाळीस टक्के कोरोना मृत्यू राज्यात होतात. बाधित होण्याचा आणि मृत्यूचा म्हणजे दोन्हींचा दर राज्यात कमी होण्याची गरज आहे असंही फडणवीस म्हणाले. पुण्यात मात्र चाचण्यांची संख्या जास्त असल्याचं त्यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीतच त्यांनी हे विधान केलंय. बाणेरमधल्या कोव्हिड सेंटरच्या उद्घाटनासाठी आज अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस एकाच मंचावर उपस्थित होते, तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलंय. आपण बघतोय मृत्यूदर कमी होणं ही आत्ताची गरज आहे आणि त्यासाठीच्या उपाययोजना राबवल्या जाव्यात आणखी तीव्रतेने असं देखील त्यांनी म्हटलंय. देशातल्या चाळीस टक्के कोरोना मृत्यू हे महाराष्ट्र राज्यात होत आहेत आणि यामध्ये बाधित म्हणजे संक्रमित होण्याचा दर आणि मृत्यूचा म्हणजे हे दोन्ही दर राज्यात कमी व्हायला हवेत अशा पद्धतीची चिंता आता फडणवीसांनी व्यक्त केली आहे. पुण्यात चिं या चाचण्यांची संख्या जास्त आहे असं फडणवीसांनी म्हटलंय, पण मुंबईची कोरोना स्थिती ठीक नाही असं देखील त्यांनी या मंचावर उपस्थित असताना त्यांनी म्हटलंय. अद्वैत मेहता आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अद्वैत, फडणवीसांनी या चिंताजनक परिस्थितीविषयी नेमकं काय काय भाष्य केलंय?
रेणुका, आपण जर बघितलं तर आज पिंपरी चिंचवडचं कोविड सेंटर असेल किंवा पुण्याचं डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल असेल, दोन्ही ठिकाणी अजित पवार यांच्यासोबत फडणवीस होते आणि त्यांनी बोलताना स्पष्टपणे म्हटलेलं आहे की अजूनही महाराष्ट्राची कोरोनावरची स्थिती आहे ती चिंता करण्यासारखी आहे आणि विशेषतः मुंबई मुंबईमध्ये जे प्रमाण आहे चाचण्यांचं ते कमी आहे, पुण्यामध्ये जास्त आहे. मात्र ज्या टेस्ट होत आहेत त्याबद्दल सुद्धा अँटीजेन टेस्टपेक्षा R T P C R टेस्टची संख्या जी आहे ती वाढली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जो मृत्यूदर असेल किंवा बाधित होण्याचा दर असेल तो I C M आरने जेवढा सांगितलेला आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे, तो कमी करण्याची गरज आहे. तर जास्तीत जास्त R T P C R टेस्टिंगवरती भर देऊन उपचार करणं हे आपल्या हातात आहे असं ते म्हटलेले आहेत. जर आपण बघितलं तर निश्चितपणे कुठंतरी अजित पवार यांच्या सोबत पुणे आणि पिंपरी चिंचवडला असल्यामुळं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या होत्या, कौतुक देखील त्यांनी निश्चितपणे केलं. परंतु मुंबईमध्ये मात्र स्थिती समाधानकारक नाही असं यावरती ते ठाम आहेत हे त्यांनी सांगितलं. जर आपण बघितलं दुसरं तर जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे त्या बाबतीत देखील त्यांनी युवा सेनेची याचिका फेटाळली, हे बरं झालं, कारण विद्यार्थ्यांचं करिअरचं नुकसान यामुळे टळेल असंही त्यांनी म्हणत सरकारला चिमटा काढलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुशांत सिंग केसबद्दल देखील त्यांनी मोठं वक्तव्य केलं की कुठल्याही भाजपच्या नेत्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलेलं नाही. मात्र मुंबई पोलिसांकडे केस असताना जे खुलासे आले नाहीत ते आता सीबीआय नंतर येत आहेत, ते कसं काय, त्यामुळे कुणाचा दबाव होता का असा प्रश्न देखील त्यांनी विचारलेला आहे.
हम्म.
हार्ड डिस्क नष्ट झाल्या हेही पुढे येत आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. सचिन सावंत यांना देखील टोला मारलेला आहे की जे संदीप सिंग यांच्यासोबत फोटो याचं राजकारण सुरू आहे. त्या संदीप सिंग यांनी बाळासाहेब ठाकरेंवरच्या सिनेमाचं देखील ते निर्माते होते.
हो,
सचिन सावंत यांचा अभ्यास कमी पडतोय असं म्हणत त्यांनी त्यांना देखील टोला मारलेला आहे. त्यामुळे.
निश्चितच अशा अनेक मुद्द्यांवर त्यांनी आज आपलं वक्त आपलं भाष्य केलेलं आहे. आपण नेमकं फडणवीस काय म्हणाले हे जाणून घेणारच आहोत, पण दुसरीकडे महत्त्वाची बातमी ती म्हणजे परीक्षा स्थगित करण्याची सहा राज्यांनी आता मागणी केली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालाविरोधात या सगळ्याच म्हणजे सहा राज्यांनी पुनर्विचार याचिका दाखल केल्याचं कळतंय. महाराष्ट्रासह सहा राज्यांकडून ही पुनर्विचार याचिका दाखल झाली आहे. सुप्रीम कोर्टाच्या सतरा ऑगस्टच्या निकालाविरोधात ही याचिका दाखल करण्यात आल्याची माहिती कळते आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह सहा राज्यांनी ही याचिका दाखल केली आहे.